कारण की आता तशा प्रकारचं जगायचं जरी ठरवलं तर तसं आपल्याला जगता येत नाही. लोक भीकसुद्धा देत नाहीत, लोक नावं ठेवतात, हाकलून देतात, अशी हेटाळणी करतात. आणि अशा प्रकारचं जगणं हे मानवतावादी जगणं नाही. आणि म्हणून ते वारंवार याच्यामध्ये कादंबरीमध्ये सुद्धा उल्लेख आलेला आहे. सरांनी त्यांच्या लेखनामध्ये सुद्धा तसे प्रकारच्या नोंदी घेतलेल्या आहे. आणि म्हणून त्यांना परिवर्तन आणि म्हणून जेव्हा जेव्हा आपल्याला वाटतं की अशा प्रकारची जी काही समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय ह्या भूमिकेतून हा लेखक जाताना दिसतो. आणि त्यामुळं की अशा प्रकारचं मा जगणं, एक उपेक्षिताचं जगणं, भयावह जगणं की अतिशय चांगल्या पद्धतीनं या कादंबरीच्या माध्यमातून तुपे यांनी मांडलेलं आहे. आणि त्याची अतिशय सुंदर सात प्रकारामध्ये समीक्षा वेगवेगळ्या पद्धतीनं त्याच्या वेगवेगळ्या भूमिका असतील, त्यांच्या साहित्य लेखनाच्या भूमिका असतील, ह्या सगळ्या.